संविधानिक जे आरक्षण ओबीसीला मिळालं आहे त्याचं संरक्षण होईल. बरं, हेच मुख्यमंत्री म्हणतायत, हेच उपमुख्यमंत्री म्हणतायत, मग त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दोन मंत्री पाठवा आणि ते लेखी त्यांना कळवा की तुमच्या मागण्या आम्ही मान्य करतो आणि उपोषण मागे घ्या. हे मी मुख्यमंत्र्यांना भेटलो, आपला बोललो, मी देवेंद्रजींना बोललो, एकनाथजी शिंदेना बोललो की तुम्ही लगेच हे संपवा. पण केवळ हे गोष्टी करतात, बोलतात. आता काय आहे, आग लावता येते, विझवताना वेळ जातो. याने एका माचीसने आग लावून टाकली महाराष्ट्रात. मराठवाड्यामध्ये काही जिल्ह्यामध्ये ओबीसी आणि मराठामध्ये व्यवहार बंद झाले. जो समाज एकामेकांचा सुखदुःखाचा सोबती होता तो एकमेकाचा वैरी करण्याचं पाप या राज्यामध्ये या नालायक राज्यकर्त्यांनी केलेलं आहे. याचं पाप यांना भोगावं लागेल. स्वतःच्या स्वार्थासाठी, मताच्या पोळी शेकण्यासाठी कुठल्याही स्तराला जाऊन लोकांची फसवणूक करायची, हे जो काही करंटेपणा केला आहे हे फार यांना माफ करण्यासारखं नाही आहे.